नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सायलीचा फोन येताच पनवेलला जाऊन जानकी नानांना कशाप्रकारे सुखरूप आणेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं नानांना ऐश्वर्याने किडनॅप केलेलं असतं, परंतु आता ऐश्वर्या घरामध्ये सर्वत्रच असं सांगते की ह्या सगळ्यामागे जानकी आणि ऋषिकेश आहे. त्यांनी आपलं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तसे तिने ऋषिकेशच्या विरोधात पुरावेसुद्धा उभे केलेले असतात. तर आता घरामध्ये शर्वरी, सारंग हे सर्वच जण ऐश्वर्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात, परंतु जानकी, सौमित्र आणि अवंतिका यांना खात्री असते की ऋषिकेशने काहीही केलं नाही. जानकीला खात्री असते की आपले नाना जिवंत आहेत आणि काहीही झालं तरीसुद्धा मी नानांचा शोध घेणार. आता ओवीलासुद्धा नानांची खूप आठवण येत असते, परंतु आता जानकीने ओवीला शब्द दिलेला असतो की तुझे बाबाही लवकर घरी येतील आणि नाना आजोबासुद्धा. तर ठरल्याप्रमाणे आता सौमित्राने बेलचे पेपर तयार केलेले असतात. आता सौमित्र बेलचे पेपर घेऊन पोलीस स्टेशनला जात ऋषिकेशची सुटका करतो. ऋषिकेश जेलमधून सुटल्यानंतर सौमित्राला म्हणू लागतो, सौमित्र, जानकी बोलत आहे ते अगदी खरं आहे. आपले नाना जिवंत आहेत आणि आपल्या नानांना आपल्याला शोधायला हवं. मला माहीत आहे की नाना कुठल्या तरी संकटात आहे. सौमित्र विचारतो, परंतु दादा, आपण नानांना कसं शोधणार आहोत? ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, मला माहीत आहे तुझ्या मनाची घालमेल मला कळते आहे आणि खरं तर हे शोधणं खूप कठीण आहे, परंतु तेवढं कठीणही नाही, कारण आपल्या नानांचा स्वभाव आहे. नाना कुठलंही काम करत असतील तर त्याचा पुरावा मागे सोडतात. खरं तर आपल्याला त्याची खूण काहीतरी त्यांनी संकेत ठेवलेच असतील. सौमित्र म्हणतो, दादा, तू हे कशावरून बोलत आहेस? तर ऋषिकेश म्हणू लागतो, अनेक वर्ष झाली मी नानांच्या सहवासात आहे आणि म्हणूनच नाना काय करू शकतात हे मला चांगलंच माहीत आहे. आता आपल्याला ते सगळं काही शोधून काढायचं आहे की नाना नक्की कुठे आहेत. सौमित्र म्हणतो, ठीक आहे दादा, मी तुझ्यासोबत आहे, आपण लवकरात लवकर नानांना शोधू. तर ऋषिकेश म्हणू लागतो, नानांनी नक्की काय संकेत ठेवलं असेल त्याचा आपल्याला अगोदर शोध घ्यावा लागेल, तरच आपण नानांपर्यंत पोहोचू शकतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली आणि अर्जुन बाहेर निघालेले असतात. तर आता सामान ठेवण्यासाठी ज्यावेळी अर्जुन डिकी उघडतो त्यावेळी अर्जुनला धक्काच बसतो, कारण डिकीमध्ये ते लिहिलेलं वाचल्यानंतर आता अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, तुम्ही पाहिलं का हे काय लिहिलेलं आहे? तर सायली विचारते, काय झालंय? तर अर्जुन म्हणतो, यावर बघा ना, असंच लिहिलेलं आहे, मी नानासाहेब रणदिवे, मी संकटात आहे, प्लीज माझी मदत करा. हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायली अर्जुनला म्हणू लागते, अहो नानासाहेब रणदिवे म्हणजेच जानकीचे सासरे आहेत. तर अर्जुन म्हणतो, परंतु आपल्याला जानकीने किंवा ऋषिकेशने याबद्दल का नाही सांगितलं? तर आता सायली म्हणू लागते, मला माहीत आहे जानकी नाही सांगणार, कारण जानकीला माहीत आहे की अगोदरच मी किती टेन्शनमध्ये आहे आणि मला अजून त्रास होऊ नये म्हणूनच तिने यातलं काहीच सांगितलं नाही. मी जानकीला अगदी लहानपणापासून ओळखत आहे, परंतु आता ज्याप्रमाणे जानकीने मधुभाऊंना सांभाळलं, त्यांची योग्य रीतीने काळजी घेतली आणि अगदी सुखरूपपणे दिलेला शब्द पाळत तिने आपल्यापर्यंत आणून दिलं, आपल्या जीवाची पर्वाही नाही केली, मग आतासुद्धा आपल्याला आपली जबाबदारी पूर्ण करावी लागेल. अर्जुन म्हणतो, हो सायली, तुम्ही म्हणत आहात ते अगदी खरं आहे आणि तुझ्यासोबत मी कायमच आहे. असं म्हणत आता अर्जुन आणि सायली दोघंही मिळून नक्की नाना कुठे आहेत याचा शोध घ्यायचा ठरवतात. तर अर्जुन सायलीला म्हणतो, त्या अगोदर तू जानकीला फोन कर आणि घडलेला सर्व प्रकार सांग. आणि म्हणूनच आता सायली जानकीला फोन करते आणि म्हणते, जानकी अगं आमच्या गाडीच्या डिकीमध्ये एक असा संकेत लिहिलेला आहे की मी नानासाहेब रणदिवे, मी खूप संकटात आहे, मला मदत पाहिजे आहे. हे ऐकल्यानंतर जानकी सायलीला विचारते, सायली आता तू कुठे आहेस? तर आता सायली म्हणते, मी तर पनवेलमध्ये आहे आणि आमची गाडी आमच्या घराजवळच आहे, परंतु आम्हालाही काहीच कळत नाही आहे. आणि जानकी तू हे का नाही सांगितलंस की नाना बेपत्ता आहेत? तर जानकी म्हणते, अगं सायली तुला अजून किती त्रास द्यावा म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही, परंतु नाना बरेच दिवस झाले आहेत बेपत्ता आहेत आणि त्याचाच आम्ही शोध घेत आहोत. आता तू सांगितल्याप्रमाणे जर नाना पनवेलमध्ये असतील तर मला पनवेलमध्ये यावंच लागेल. आता सौमित्र भाऊजी ऋषिकेशना घेऊन येतील, त्यानंतर आम्ही लगेच पनवेलला यायला निघतो. आता हे सगळं काही ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्याने ऐकल्यामुळे ऐश्वर्याला धक्काच बसतो, कारण ऐश्वर्याला चांगलंच माहीत असतं की जर नानासाहेब घरी आलेत तर आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही. आता ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नाही. ऐश्वर्या म्हणते, या जानकीला सुगावा लागलाच कसा की म्हातारा त्या पनवेलमध्ये आहे? नाही, मला डॅडला सांगावंच लागेल आणि अगोदर या जानकीचा बंदोबस्त करावा लागेल. आणि म्हणूनच आता ऐश्वर्या आपल्या डॅडला फोन करण्यासाठी घेते. तर आता सयाजीराव म्हणतात, त्यापेक्षा त्या म्हाताऱ्याचाच बंदोबस्त करावा लागेल, कारण जरी आपण हिला थांबवलं तरी ती सायली आणि अर्जुन त्या म्हाताऱ्याला घेऊन येऊ शकतात, त्यामुळे मला त्यालाच संपवावं लागेल. आणि म्हणूनच आता महिपत शिकरेला फोन करून नानांना संपवण्याची सुपारी सयाजीरावांनी दिलेली असते. परंतु त्याचवेळी अर्जुन आणि सायली त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. तर त्याचवेळी महिपत शिकरेंची माणसं नानांना घेऊन तिथून निघत असतात. परंतु सायली आणि अर्जुन ज्याप्रमाणे मधुभाऊंना सोडवलं होतं त्याचप्रमाणे आता नानांचीही सुटका करतात. आता नाना तर सुटलेले असतात. दुसरीकडे जानकीसुद्धा नानांची वाट पाहत असते. तर जानकीने ऋषिकेश आणि सौमित्र या दोघांनाही पनवेलमध्ये पाठवलेलं असतं. आता ऋषिकेश आणि सौमित्र नानांना भेटतात त्यावेळी नानांची ती अवस्था पाहून ऋषिकेशला खूप वाईट वाटतं, त्याला तर धक्काच बसतो. परंतु आता अर्जुनने त्या गुंडांना चांगलाच चोप दिलेला असतो आणि त्यांच्याकडून सत्य वधवून घेतलेलं असतं. आता त्या गुंडांनी सयाजीरावांचं नाव सांगितलेलं असतं. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला मात्र खूप राग आलेला असतो. आता काही झालं तरी मी सयाजीरावांना सोडणार नाही असं म्हणत आता ऋषिकेश नानांना घेऊन मुळशीमध्ये निघालेला असतो. इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ऐश्वर्या आता शर्वरी आणि सारंगची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असते. त्यांना जानकी आणि ऋषिकेशच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न चालू असतो. परंतु त्याचवेळी आता ऋषिकेश नानांना घेऊन त्या ठिकाणी पोचलेला असतो. आता नानांना आलेलं पाहून जानकीचा आनंद काही गगनात मावत नाही. जानकी खुश होते. तर त्याचवेळी आता ऋषिकेश म्हणू लागतो, नाना तुम्ही या, शांत बसा. तर नाना म्हणतात, नाही, आता शांत बसायची वेळ नाही. आत्तापर्यंत खूप सहन केलं, परंतु आता डोक्यावरून पाणी जायला लागलं आहे. माझ्या जीवावर बेतलं, माझ्या ओवीच्या जीवावर बेतू नये म्हणूनच आत्तापर्यंत शांत होतो. आता हे ऐकल्यानंतर जानकी विचारते, नाना तुम्ही हे काय बोलत आहात? तर नाना म्हणतात की हो, कारण मी जर सत्य सांगितलं असतं तर माझ्या नातीच्या, माझ्या ओवीच्या जीवाला धोका होता. यासाठी मला शांत बसावं लागलं होतं. खरं तर मला शांत करण्यात आलं होतं आणि आता मी चालायला लागलो, बोलायला लागलो हे समजल्यानंतर मला किडनॅप करण्यात आलं. कारण मी जर सत्य सांगितलं तर समोरच्या व्यक्तीला कायमची खडी फोडावी लागणार. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, नाना अहो तुम्ही दमून आलाय आणि तुम्हाला आता काहीच बोलायला सुचत नाही आहे, तुम्ही शांत बसा बघू, असं म्हणत ऐश्वर्या नानांना बोलण्यापासून थांबवत असते. परंतु नाना म्हणतात, ऐश्वर्या आता मला बोलायचं आहे आणि आता सत्य सर्वांना कळायलाच हवं, असं म्हणत नाना म्हणतात, सारंग अगोदर तुला कळायला हवं. प्रत्येक वेळी शेपटीसारखा मागे मागे फिरतोयस, परंतु खरं काय आहे हे कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केलायस का? जिने गेली 10 वर्षे या घराला सांभाळलं, आपलं घर म्हटलं, या घराला स्वतःचा श्वास समजला, त्या जानकीवर तू आतापर्यंत आरोप करत आलायस. एवढंच काय तर ऋषिकेशने माझा खून केला असा आरोप करतोयस तू? माझाच मुलगा माझा खून करेल असा विचार तरी तुझ्या मनात कसा आला? येणारच रे, कारण ऐश्वर्या तिने तुझे कान भरलेत आणि तू नंदी बैलासारखा फक्त मान डोलावत राहिलास. अरे पण तुला या सगळ्यामागचं सत्य कळालं ना तर तुझ्याही पायाखालची जमीन सरकेल. तर सारंग म्हणतो, अजून काय सत्य कळायचं आहे नाना? या जानकी आणि ऋषिकेशनेच तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. या जानकीने अगोदर तुम्हाला जिन्यावरून ढकललं, त्यानंतर काय तुम्हाला किडनॅप केलं का तर स्वतःच्या फायद्यासाठी, कारण तिचं नाव सर्वांसमोर येऊ नये म्हणूनच ना. तर आता नाना सारंगच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, हे बोलण्याअगोदर विचार कर आणि असं बोललेलं मी खपवून घेणार नाही. ऋषिकेश आणि जानकीच्या विरोधात एक शब्द जरी बोललास ना तरी आता काही न बोलण्या अगोदरच घराच्या बाहेर काढेन, असं म्हणत आता सारंगला त्यांनी गप्प केलेलं असतं. तर त्यानंतर आता सुमित्राताई म्हणू लागतात, अहो नक्की काय झालंय सांगाल का तुम्ही? तर नाना म्हणतात, सुमित्रे मी आतापर्यंत म्हणालो होतो की जानकीने मला जिन्यावरून ढकललं, परंतु नाही, जानकीने मला जिन्यावरून ढकललंच नाही, तर ढकलणारी व्यक्ती होती ऐश्वर्या. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, काय? नाही, ऐश्वर्या असं करूच शकत नाही. तर नाना म्हणतात, मग काय, जानकी असं करू शकते? अरे असं तू बोलूच कसा शकतोस? तुझा तुझ्या बापावर विश्वास नाही आहे का? अरे त्यावेळी मी जानकीकडे बोट दाखवलं कारण मला ओवीची काळजी होती आणि आतासुद्धा मला किडनॅप सयाजीरावानेच केलं होतं, त्याच्या माणसाने केलं होतं आणि यांच्या अंगलट व्यवहार येऊ नये म्हणून त्यांनी त्याच्या मित्राजवळ म्हणजेच महिपत शिकरेच्या घरी नेऊन मला ठेवलं होतं. तिकडे सायली अर्जुनने माझी सुटका केली आणि ऋषिकेश आणि सौमित्र मला इथे घेऊन आले आहेत. खरंच सारंग, तुला माझा मुलगा म्हणायला मला लाज वाटत आहे. जानकी म्हणते ना हे रणदिवेंचं रक्त बदललं आहे, ते खरं आहे. खरंच हे सगळं काही रणदिवेंचं रक्त आहे, परंतु त्या ऐश्वर्याच्या नादी लागून तू काय विचार करतोयस, कोणावर आरोप करतोयस, तुझं तुलाही कळत नाही आहे. खरं तर तुझ्या बायकोमुळे हे घर उद्ध्वस्त झालं आहे. या सगळ्याला ऐश्वर्या कारणीभूत आहे. तिने आता माझा जीव घेण्याचाही प्रयत्न केला आहे, परंतु आता माफी नाही, आता शिक्षा होणारच, असं म्हणत आता नाना पोलिसांना फोन करतात आणि ऐश्वर्यांना पोलिसाच्या ताब्यात देतात. तर आता तरी सारंगचे डोळे उघडतील का? आता तरी सारंगला ऐश्वर्याचं खरं रूप दिसेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. धन्यवाद.